आज आहे रक्षाबंधन. हा सण आम्ही कसा साजरा केला, सकाळपासून कशी तयारी केली हे सर्व बघूयात व्हिडिओच्या आजच्या भागात. नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आंघोळ, देवपूजा वगैरे झाल्यावर सर्वप्रथम जेवण बनवायला सुरुवात करते. रक्षाबंधनसाठी मिस्टरांच्या सर्व बहिणी आणि भाऊ येणार आहेत. सर्वजण एकत्र मिळून हा सण साजरा करतात. तर यावर्षी आमच्या घरी करायचं ठरलंय. तर मी दुपारच्या जेवणाची तयारी करते. आता आधी आमच्यासाठी ब्रेकफास्ट बनवते, तर त्यामध्ये आंबोळ्या आणि चटणी बनवते. सासरचे सर्वजण दुपारी येणार आहेत आणि मी माझ्या भावाकडे राखी बांधायला रात्री जाणार आहे. आता इकडे ओल्या खोबऱ्याची चटणी ग्राइंड करून घेते. ब्रेकफास्ट तयार झाला तोपर्यंत कुकर पण लावून झाला. ही साडी नेसणार आहे मी. मितालीच्या मामीकडून मला ही साडी गिफ्टमध्ये मिळाली होती, तर तीच नेसते आज. आणि चला आता किचनमध्ये जाऊयात. चपात्या तयार झालेल्या आहेत. उसळीला लागणारं कांद्या खोबऱ्याचं वाटण मी रात्रीच करून ठेवलं होतं. ओलं खोबरं पण किसून ठेवलं होतं, त्यामुळे स्वयंपाक बनवायला वेळ नाही लागला. थोडा पसारा झाला या ठिकाणी, पण झालेलं आहे, म्हणजे जेवण झालंय माझं. केसांना फ्रंट साईडने थोडा हेअर कलर लावलाय, टचअप केलंय. त्यानंतर केस धुतले आणि मग आता फुलांच्या पाकळ्यांनीच रांगोळी काढते थोडीशी.
मला असं वाटतं मध्ये काहीतरी अजून हा दिवा किंवा काहीतरी पाहिजे मध्ये.
छोटासा दिवा लावू का? त्यावर दिवाच ठेवूया, मग चांगलं वाटेल. हे सर्व करेपर्यंत 11 वाजले मला. त्यानंतर मी माझी तयारी केली. अशी झाली मी तयार पटकन. मिस्टरांच्या 3 बहिणी आणि 3 भाऊ येणार आहेत आज, आणि मला एक भाऊ आहे आणि 2 बहिणी आहेत. श्रीखंड बाहेरून आणलं आहे आणि कोशिंबीर बनवून फ्रीजमध्ये ठेवली आहे. चण्याची उसळ आहे. 10 माणसांचं जेवण बनवलं आहे मी. त्यानंतर इथे हे जिऱ्या खोबऱ्याचं वरण, इथे हा भात बनवला आहे आणि जेवणासाठी लागणाऱ्या ताट वाट्या स्वच्छ घासून पुसून ठेवलं आहे. पापड ठेवून दिले तिथे भाजायचे आहेत म्हणून. भात थोडा कमी पडेल म्हणून लावला आहे थोडासा. आणि आता बाहेर दाखवतो. आमच्या मेन डोअरच्या बाहेर हे असं आहे. इथे सुद्धा साईडला सर्व ठिकाणी छान झाडं लावलेली आहेत आणि असा हा मोठा पॅसेज आहे या ठिकाणी. आणि हे आमचं घर. समोर छोटीशी फुलांची रांगोळी काढली आहे. हे आरतीचं ताट तयार करून देवासमोर ठेवलंय. आणि आता एक एक जण यायला सुरुवात झाली आहे, तर आता चहा ठेवलाय त्यांच्यासाठी. चला आता बाहेर जाऊयात.
देवळामध्ये ते दोघे जण आहेत का?
हां.
नाही, तोंडाला बोलो, हाताची घडी तोंडावर बोलते बघ, हे झालं. हाताची घडी तोंडावर बोट. भाऊजी आहेत का माझ्या? हो, त्या दिवशी आठवण आली.
करा करा सुरुवात.
सोनल, चपाती कशी ठेवू काढून?
हा. थांबा, आणते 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 काहीतरी.
करायशी वाटते.
कर ना, करूया.
नको खायला ते भरपूर.
तुमच्या पाठीवर
लोणाला सांगितलं तर तुला हे पण देईल, तिकीट पण देईल.
ते सगळे लोक आणि असं.
नाही, काय नाही. घरी नव्हते तेव्हा तिच्या बॅग हिस्ट्री पण मिळते.
सर्वजण येईपर्यंत जेवणाला थोडा उशीरच झाला. 2:30 वाजता जेवायला बसले सगळे.
ऑफिस जरा होय म्हण ना, माझ्या बाजूने ना. एक दोन दिवस सुट्टी घेऊ शकता ना तुम्ही?
जेवण झाल्यावर आता गप्पा चालल्या आहेत सर्वांच्या.
माझ्या घरच्यांना मी सांगणार.
कोणी होणार नाही, आम्ही तर कोणी.
बाई, हे बघ, हिने आवाज दिला. हे गाणं लावा सोनी याच्यासाठी.
हो.
सदरा लेंगा म्हटल्यावर तसंच येतं ना भाऊजी.
काढतात दोन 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 फोटोग्राफर.
भाऊजी पण नाही, भाऊजी फोटो काढतात हे बघ, प्रश्नच नाही.
या माझ्या 2 नंबरच्या नणंद आहेत आणि सर्व मिस्टरांचे भाऊ.
अरे सोनं झालंय स्वस्त, तुम्ही घाबरता काय सोनं घ्यायला?
डायमंड तिकडूनच आणलंय.
हो. चालू चालू इकडे तिकडे तळ भरलेलं आहे त्याचं.
प्रश्नच नाही.
अरे ओळख अगोदर.
अरे बाबा. त्या ओवाळाची वाट बघत होता. हे घ्या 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 लवकर. अरे जाऊ तरी, थोडं तरी दिसू दे. अरे. बाई, उचल, बाई.
अरे वाज.
लावा ना, तुम्ही काय बोलत नाही, काय नाही. लावा तरी तुम्ही.
लावलं नाही गाणं.
लावा ना, लावा ना.
लावा, तुम्ही लावा.
हा, सोनियाच्या ताटी लावा तरी.
आमच्या तिघींच्या मिळून तिच्यासाठीच लावा.
काय? नको, तुम्ही दोघे माझे कशाला?
हा?
ते 18 मजले खाली.
बाहेर आहे ना मध्ये.
नाही, इकडनं हे बघा, आपल्या ह्याच्यावरून घ्या.
आता सगळी खा. असंच जोडी आपली राहू दे काय नाही. इलेक्शनला नाही उभी राहते. हे चला ग बहिणींनो, या.
तुमचं आहे.
मी आपला पाच
बाहेर होतं बहिणीकडे आलं. भावाकडे.
गाणी लावली होती पण कॉपीराईटमुळे मला म्यूट करावं लागतंय ते.
बोलत नाही का ते पाहिजे असं.
या आमच्या मोठ्या ताई आहेत, म्हणजे मिस्टरांची मोठी बहीण. या सर्वात धाकट्या नणंद आहेत.
हा गाणं लावते, लाव लाव. कसलं गाणं लावते?
अगं गातोय तो.
बाई, अशी पाखरे येते. Once more is बाई.
या 2 नंबरच्या नणंद आहेत. रक्षाबंधन करून झालं, त्यानंतर मग गाण्याचा प्रोग्राम चालू आहे. आता मिस्टर गाणं म्हणतात, पण त्यांनी म्युझिक वापरलं होतं, त्यामुळे मी आता म्यूट केलं आहे ते.
लहानपणी त्यांच्या माती गोट्या मारायला यायच्या, त्यांना शिकलं असतं तर पदवी मिळाली असती ना शाळेमध्ये.
त्यानंतर आता मोठे धीर गाणं म्हणतात, पण त्यांचं पण मला म्यूट करावं लागलं कॉपीराईटमुळे.
एक वार पंखावरून फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात.
भाऊजी रेडी?
ते मी बोलेल.
हा? ओ भाऊजी, गाडी ढकलू नका, तुम्ही आधी बोला,
मी नाही,
बोला, तुम्ही बोला.
बोला, तुम्ही बोला ना, भाऊजी बोला.
मग सोनालचा नंबर येईल.
नाही नाही, मी नाही.
चांद आहे भरेगा, फूल दिल थाम लेंगे, हुस्न की बात चली तो सब तेरा नाम लेंगे, चांद आहे भरेगा.
संपलं?
झालं.
आता
आई बोल, आई बोल.
हे मी अनाऊन्स करायला गाणं सोडून
हा, बोल, बोल, अनाऊन्स कर, अनाऊन्स कर, अनाऊन्स कर, अनाऊन्स कर. कुठचं गाणं बोलते?
अरे आता एक द्रौपदीचा बंधू शोभे.
अरे तू अनाऊन्स कर.
ए, ते लवकर टाईप करू.
बर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
आता नाही संपत आला, आता नाही बोलते, नंतर नंतर पार नेक्स्ट टाइम.
हा, चालेल ना.
हा.
कुठलं?
मी आलो.
नाही, हे बरोबर.
तुझ्या
सारखा नाही हेवा वेळी संकटातुनी तारिसी मानवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
बस बस, तुझ्या नंतर मी बोललो ना.
अरे मी काय सांगू, मी अनाउन्समेंट आता पुढच्या वेळी तुझी त्या जागेवर बसली तेव्हा मी गाणं म्हणणार. लवकर.
हिला झोपवता काय ते बोलत असेल ना.
ते बोल, चालेल.
बाळा जोजोरे बोल, चालेल बोल.
काय? बाळा जोजो रे, आताची बाळा जोजो नाही, आपल्याला जोजो.
नाही, असं काय नाही, असं काय नाही, असं नाही. आपण
संस्कृत मधलं काय?
नाही येत नाही.
राम रामे राम.
फेमस गाणं ते तू बोलायची नाही का अगोदर? कुठचं ते फेमस गाणं?
तू आता उगीच कुठेतरी काय तरी पानपट्टी करू. तुमचा आभार प्रदर्शन.
हो.
हा, ते अहो जावई बापू.
रुसलात का जावई बापू?
सांगा ना कोंबडी कापू. आता काय सगळ्या जावई पण गेले.
आणि भाऊजी बाकी आहेत, संदीप भाऊजी.
हे फेमस होतं. पहिलं तू बोल ना, मी बोलतो.
अरे मला गाण्याची येतच नाही ना. नेक्स्ट टाइम तुला सांगते.
काकांकडे.
नाही,
सगळे काकांकडे.
हे सगळ्यांना एकदम सोनल मोबाईल आवाज जर येतोय ते लोक.
कोण म्हणतंय?
एकदम बिलकुल गायला येत नाही मला.
नाही, असं नाही.
चालेल चालेल.
मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरज़ू जगाऊं, अगर तुम कहो, तुमको बुलाऊं या पल के बिछाऊं, कदम तुम जहाँ जहाँ रखो, जमी को आसमां बनाऊं, सितारों से सजाऊं, अगर तुम कहो, तुम कहो.
अगर
तिचाच देवा उघडदार देवा आता उघडदार देवा. संपलं.
आई ना बेल बॉटम घातलेली ते
ट्रेनची वाट बघते.
त्यामुळे नेता म्हणजे बाळासाहेब ठाकरे भाषण.
आणि आता सर्व जुन्या आठवणी काढतायत. त्यात सर्वांसाठी चहा बनवला.
हा भाई शिवाजी महाराज मस्त फोटो आपण बाहेरून आणला होता विकत रेडीमेड.
त्यामुळे स्वाभाविकच घरात आम्ही चारही भाऊ शिस्तबद्ध वातावरणातच वाढलो.
Okay, smile.
ही सर्व सात भावंड.
तू मेट्रो मेट्रो मी येतो.
रांगोळी पण छान काढली होती.
हा, संध्याकाळ झाली, एक एक करून सर्वजण घरी जायला निघाले. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.